परभणीत धनगर समाजाच्या वतीने विधानसभेचे सभापती राम शिंदे व पालकमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांचा नागरी सत्कार संपन्न झाला. धनगर समाज गरीब असल्याने या समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण मिळालेच पाहिजे आणि त्या संदर्भात ठोस प्रक्रिया राबावी यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत लवकरच बैठक लावण्यात येईल, असे प्रतिपादन महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी परभणीत केलं. जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या माहेरकडील वंशज तथा विधान परिषदेतील नवनिर्वाचित सभापती प्राध्यापक राम शिंदे व जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा परभणीमध्ये नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर होते. व्यासपीठावर पालकमंत्री मेघना बोर्डीकर, गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आयोजक तथा भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुरेश भुमरे, आनंद भरोसे, रामकिशन रोंदळे, मारुती बनसोडे, हरिभाऊ शेळके, अनंत बनसोडे, प्रभाकर वजीर, राजेश बालाटकर, नारायणराव पिसाळ, कृष्णा दळणर, माधवराव किल्ले धारूरकर आदींची उपस्थिती होती. धनगर समाजाच्या मतदानामुळेच महायुतीला जिल्ह्यात यश मिळाल्याची कबुली ज्येष्ठ नेते बोर्डीकर यांनी भाषणात दिलेली आहे. परभणीकरांनी दाखवलेले हे एकीचे बळ आहे. एवढ्या मोठ्या संख्येने समाज महायुतीच्या पाठीशी उभा राहिला, त्याची जाणीव ठेवून सरकारनेही धनगर समाजाचे सर्व पक्ष आणि प्रश्न प्राधान्याने सोडवले पाहिजेत. तसेच समाजानेही स्थानिक नेतृत्वावर विश्वास ठेवून आगामी निवडणुकांमध्येही साथ दिली पाहिजे. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, माजी आमदार बोर्डीकर आदींची भाषणे झाली. प्रास्ताविक सुरेश भुमरे तर सूत्रसंचालन सुनील तुरुकमान्य यांनी केलं आहे.
प्रश्न असा आहे की आज परभणी जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय, त्याचबरोबर महायुती आणि सकल धनगर समाजाच्या वतीने माझा सत्कार आयोजित केलेला होता. पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर देखील होते आणि दोघांचा सत्कार एकत्रित ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे आणि सगळेच पदाधिकारी उपस्थित होते. या सत्काराच्या प्रसंगी बोलत असताना निश्चित स्वरूपामध्ये बऱ्याच कालखंडानंतर परभणीचा भूमिपुत्र हा जिल्ह्याचा पालकमंत्री झाला. लोकांना मोठ्या अपेक्षा. निश्चित माझ्या सत्काराला उत्तर देत असताना मला या विधिमंडळाच्या पीठासीन अधिकारी म्हणून जे 19 डिसेंबरला नेमणूक दिलेली आहे, एक मतानं 100 वर्षाच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये एक मतानं सभापती निवडणुकीची प्रक्रिया पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या पार पडल्याच्या नंतर निश्चितच लोकांच्या अपेक्षा देखील वाढलेल्या आहेत. मी सांगितलं की मी विधानमंडळाचा, विधानभवनाचा सर्वोच्च पुजारी आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातले शोषित, वंचित, दलित, पीडित अशा लोकांना आपल्याला स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये लोकशाही मार्गाने संविधानाच्या मार्फत आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. सभागृह हे पवित्र मंदिर आहे आणि त्याचा मी सर्वोच्च पुजारी आहे. सत्ता पक्ष आणि विरोधी पक्षाच्या दरम्यान काही चर्चा घडते आणि त्या चर्चेच्या माध्यमातून सर्व समाजाला दिलासा मिळत असतो त्या ठिकाणी. त्यामुळे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका माझ्यासमोर आहे आणि निश्चितच ही भूमिका यशस्वीरित्या पार पाडण्याची माझी कल्पना आहे. म्हणून अनेक जणांचे ते काही समाजाचे आरक्षणाचे प्रश्न आहेत आणि सरकारकडून सुटले पाहिजे, त्या संदर्भामध्ये धनगर समाजाचा देखील आरक्षणाचा प्रश्न आहे आणि तो अनेक दिवसापासून चिघळलेला आहे, अनेक दिवसापासून त्याची चर्चाही होते. परंतु जेव्हा केव्हा आता चर्चा होईल तेव्हा मी सभागृहामध्ये मला बोलण्यापेक्षा मी सभागृहामध्ये इम्पार्शियल सभापती पदावर बसलेलो असणार आहे आणि त्यामुळं ती चर्चा चांगल्या पद्धतीने घडून यावी आणि घडली पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण मी ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि त्यामुळे समाजाला असं वाटतं की आता हा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, त्याच्यासाठी माझाही हातभार लागेल.
भाषणात असं म्हणाले की धनगर समाजाला आरक्षण आता मिळालं पाहिजे.
मिळालंच पाहिजे. माझी भूमिका हेच आहे की आरक्षणाची जी अनेक वर्षाची प्रलंबित मागणी, अनेक जणांनी उपोषण केले, मोर्चे केले, आंदोलन केले आणि घटनेमध्ये आहे आणि आम्हाला दिलं पाहिजे. आणि हा अतिशय गरीब समाज आहे, भटकंती करतो, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यामध्ये भटकंती करत असताना मोठी त्यांना अडचण भासते. अशा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्न करेल आणि मी आता सभापती म्हणून ते त्यासाठी त्याला दुजोरा देईल.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा सुद्धा प्रश्न याला.
मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, अनेक सगळे प्रश्न आहेत. ते ते सरकारचं काम आहे. निवडून दिलेलं लोकशाही पद्धतीने सरकार आलेलं आहे आणि सरकार सोडवण्याचा त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेल.